रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. सिगारेट पेटवण्यास लायटर दिला नाही या क्षुल्लक कारणावरून एका परप्रांतीय कामगारानं आपल्या चुलत भावाच्या डोक्यात टॉमी मारून त्याचा निर्घृण खून केल्याची घटना देवगड तालुक्यातील वरेरी कुळये सडेवाडी नजीक एका चिरेखाणीवर घडली आहे. कृष्णकुमार यादव असं मृत व्यक्तीचं नाव असून आरोपी रितिक यादव याला देवगड पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना बुधवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. वरेरी कुळे सडेवाडी नजीक शिवराम जाधव यांच्या जागेमध्ये उमेश गवाणकर यांची चिरेखाणे. या चिरेखाणीवर आठ ते दहा परप्रांतीय कामगार काम करत आहेत. त्यात नात्यानं चुलत भाऊ असलेले कृष्णकुमार यादव आणि रितिक यादव हे दोघेही होते. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास हे दोन्ही भाऊ चिरेखाणीवरील एका ट्रकमध्ये झोपण्यासाठी गेले होते. यावेळी रितिक याचा सिगारेट ओढण्याचा लायटर कृष्णकुमार जवळ होता. रितिक यानं तो मागितल्यानं दोघात वाद झाला. कृष्णकुमारनं रितिक याच्या कानशिलात लगावली आणि तो ट्रक बाहेर आला. चिडलेल्या रितिक ट्रकमधील टॉमी घेऊन गेला आणि चिरेखाणीजवळ कृष्णकुमार याच्या डोक्यात टॉमीनं जोरदार प्रहार केला. वार वर्मी लागल्यानं कृष्णकुमार याचा जागीच मृत्यू झालाय. यानंतर टॉमी चिरेखाणीतील पाण्यात फेकून देत रितिकनं तेथून काढता पाय घेतला. दरम्यान तळेबाजार येथे राहणारा चिरेखाणीचा मुकादम विजय शेंडगे हा बुधवारी सकाळी सहा वाजता नेहमीप्रमाणे तो चिरेखाणीवर गेला. तेथे कृष्णकुमार आणि रितिक हे न दिसल्यानं त्यांनी इतर कामगारांसमवेत त्या दोघांचा चिरेखाण परिसरात शोध घेतला. यावेळी कृष्णकुमार हा चिरेखाणीत मृत अवस्थेत दिसला तर रितिकचा शोध घेतला तेव्हा तो तळेबाजार बाजारपेठेत दिसला. मुकादम शेंडगे यांनी ही माहिती पोलीस पाटील मुकेश पारकर यांना फोनवरून दिली. पारकर यांनी देवगड पोलीस ठाण्यात कळवले. त्यानंतर देवगड पोलीस निरीक्षक भरत धुमाळ हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रितिक याला ताब्यात घेतलंय. त्यानंतर घटनास्थळाचा पंचनामा केलाय. घटनेची माहिती मुकादम विजय शेंडगे यांनी देवगड पोलीस ठाण्यात दिली. रितिक यादव याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक भरत धुमाळ हे करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.